काय ते खाऊ द्यायला निघायला लागले तुला समजा बसले पोर दारूसाठी. हा.
आता.
हा काय झालं बाबा?
आता ते पोटे ओय!
ते कुठे?
ए पोटे, आता.
अरे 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 अरे. राहू दे, राहू दे. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. अरे राहू दे. अरे घाबरतील ते. यमुनाबाई काळे या ताईने केलं 101 रुपयाचं दान. जिचा बाप पुण्यवान त्याची लेक करते दान. जिचा बाप पुण्यवान त्याची लेक करते दान. बाप पुण्यवान त्याची लेक करते दान. बाप पुण्यवान त्याची लेक करते दान. हे लेक करते दान, त्याची लेक करते दान. लेक करते दान, त्याची लेक करते दान. लेक पुण्यवान लेक करे दान. तिचा बाप पुण्यवान त्याची लेक करे दान. बाप पुण्यवान त्याची लेक करते दान. बाप पुण्यवान त्याची लेक करते दान. अरे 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 अरे, अरे घाबरतील लोक. अरे काय करायला लागला तू? कार्यक्रम नाही करू द्या. अरे अरे अरे, कार्यक्रम नाही करू द्याला काय नाही अरे का तुला असं आहे? हा? अरे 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 अरे, काय केलं रे? अरे काय केलं रे? अरे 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 अरे, काय बापरे, बाबा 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 बाबा, काय काय झालं रे? काय केलं? हा, गेले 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 गेले. हा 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 हा. अरे बाप,
आता पंप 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 पंप.
अरे काय पोरं खराब आहे तुमच्या दिंडीतले. हा, काय पोरं खराब आहे ते. काय झालं माहिती आहे? आजची आहे एकादशी, त्याने खाल्ला साबुदाणा. आता साबुदाणा खाल्ले मला पोटा झाली ते गडबड. ते गेलं तिकडे 2 नंबरला. या पोरान दगड धरला आणि त्याच्या इथे लावला निशाणा. ते असं म्हणू लागलं ते. मग त्याच्या इथे निशाणा लावला, गप राहील का ते? त्याचं काय बिचाराचं खोटं आहे. आपण त्याला म्हणलं मुक्का आहे, मुक्का आहे, मुक्का आहे, काही काही सांगायला लागलं. हा, हे इथं आता वारकरी आहे, दिंडी आहे, असा सोहळा मस्त चालू आहे. हा, असं नाही पाहिजे. मग कसं पाहिजे?
झिंग झिंग झिंगा.
अरे वा, अरे वा, झिंग झिंग झिंगाट पाहिजे म्हणते. बापरे.
आता शांताबाई.
अरे बापरे, मारतात वारकरी आपल्याला आता. हा?
आता आता ये.
अरे बापरे, आता तमाशा पाहिजे म्हणते तमाशा. अरे मारतील ना लोक आपल्याला.
अरे मुका झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली. झालो वाचा गेली न मुका झालो वाचा गेली. अरे मुका झालो वाचा गेली न मुका, झालो वाचा गेली. झालो वाचा गेली मुका, झालो वाचा गेली. झालो वाचा गेली न मुका, झालो वाचा गेली. झालो वाचा गेली मुका, झालो वाचा गेली. अरे मुका, झालो वाचा गेली न मुका, झालो वाचा गेली. मुका, झालो वाचा गेली मुका, झालो वाचा गेली. मी का मुका झालो?
का मुका झाला?
साधा होतो का बाबा?
कसा होता?
एका दिंडीच्या दोन दोन दिंड्या केल्या पठ्ठ्यात.
याला अध्यक्ष करा दिंडीचं मग.
बऱ्याच पंक्ता बंद केल्या.
शाबास.
दिंडीला देणाऱ्या.
याच्याकडे अन्नदान द्या म्हणजे बरोबर.
येणारे भजने कसे बंद होतील हे प्रयत्न केला.
याला अध्यक्षच करा तुम्ही आता.
होतो पंडित महाज्ञानी.
हो हो.
दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, दादा चारी वेद मुखोद्गत वाणी, गर्वामध्ये झाली रे सर्वहानी. चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण माझ्या मुखोद्गत होते.
बरोबर.
पण अभिमान झाला. रावणाले सैन नाही झाला.
हो.
रावणासारख्याची थंडी केली आहे तुम्ही, आम्ही कोण्या झाडाचा पाला.
बरोबर.
रावण सरीखी शूर की मुंडी जमीन में घुस गई.
भर जिंदगी का नाश हो, आखिर बात फंस गई.
अरे एवढंच नाही, आपल्या विदर्भामध्ये असणारे संत गजानन महाराज, गजानन महाराज साधे होते का?
नाही.
वाहिलेल्या झाडाले पालवी फोडली, कोरड्या विहिरीले पाणी आपण तर ज्याच्या बोरवर चाललो त्याचे बोर आटून राहिले आपल्या पायाला.
हो, लावलं. हो.
या गजानन महाराजाच्या दरबारात ब्रह्मगिरी नावाचा गोसाई आला. काय केलं गजानन महाराजांनी? पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेचा, केला ब्रह्मगिरीच्या दरबारचा नाश. जय जय गणराया, जय जय सच्चित स्वरूपा. अवतरलासी भुवर जडमूळ ताराया. जय जय गणराया. त्याचा अभिमान घालवला. अरे एवढंच नाही, ज्या ज्ञानोबारायाच्या दरबारात 1400 वर्ष जगणारा चांगदेव वाघावर बसून आला, हातात सापाचा चाबूक आहे, निघाला आळंदीच्या दिशेनं. आळंदीच्या जवळ झाला, ही चार भावंड बसली होती, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. ही 5 वर्षाची मुक्ताबाई म्हणते, अरे ज्ञानदादा, आज 1400 जगला पण कोराच्या कोरा.
अरे.
काय केलं ज्ञानेश्वर महाराजांनी? त्याचा गर्व हरण करण्याकरता चालविली जळ भिंत, हरली चांगयाची भ्रांत, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबाराया. त्याचा गर्व हरण केला. अरे एवढंच नाही, मग अभिमान.